काँग्रेस पक्षाच्या 25 गॅरंटी या जनतेच्या आयुष्यात अमुलाग्र बदल घडवतील. काँग्रेस पक्षाचे घोषणापत्र पाहता अकोल्यातील जनता काँग्रेस उमेदवारालाच विजयी करेल. काँग्रेसच्या 5 न्याय व 25 गॅरंटीमुळे अकोल्यात काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचाच होईल विजय. काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते कपिल ढोके यांची घोषणापत्र संदर्भात पत्रकार परिषद. तर akola लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आपले राष्ट्रीय हमीपत्र जाहीर केलेले आहे. या हमीपत्रामधील 5 न्याय व 25 गॅरंटी ही जनतेच्या जीवनामधील अमुलाग्र बदल घडवतील. तसेच या न्याय व गॅरंटीमुळेच या देशात काँग्रेस प्रणित india आघाडीचे सरकार येईल व अकोल्याचा खासदार महाविकास आघाडीचाच विजयी होईल असा विश्वास काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते कपिल ढोके यांनी व्यक्त केला व स्थानिक स्वराज्य भवन येथे काँग्रेसच्या राष्ट्रीय हमी पत्रासंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. या पत्रकार परिषदेमध्ये प्रदेश काँग्रेसचे सचिव प्रकाश तायडे, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे, मनपा नेते साजिद खान पठाण, महिला जिल्हाध्यक्ष पूजा काळे आदी उपस्थित होते.
महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा पूजाताई काळे आणि उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे गणमान्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. मला सांगताना सर्वप्रथम एक गोष्ट प्राधान्याने या ठिकाणी सांगायची आहे. लॉन्च केला आहे हा जाहीरनामा एसी मध्ये बसून कुठल्या मुठभर भांडवलदार लोकांच्या हितासाठी किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार तयार केला नसून या देशातल्या सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या हितासाठी, सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या आयुष्यामध्ये अमूलाग्र बदल घडावेत यासाठी काँग्रेस पक्षाने हा जाहीरनामा तयार केलेला आहे. हा जाहीरनामा कुठेतरी आपल्या ऑफिसमध्ये बसून नाही, तर भारत जोडो यात्रा आधी 3500 भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधींनी देशभरामध्ये करून विविध लोकांना भेटून युवकांचे प्रश्न समजून घेऊन, महिलांचे प्रश्न समजून घेऊन, कामगारांचे प्रश्न, या देशातील मतदार राहुल गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस प्रणित india आघाडीचं सरकार या देशामध्ये सत्तेवर बसवल्याशिवाय राहणार नाही, हे मला या ठिकाणी प्राधान्याने सांगायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, या जाहीरनाम्यावर विश्वास ठेवून akola लोकसभा मतदारसंघातील सर्व सुजाण मतदार हे सुद्धा काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील हा विश्वास आम्हाला आहे. हा जाहीरनामा आम्ही पक्षाच्या यंत्रणेद्वारे, पक्षाच्या सिस्टीमद्वारे गावागावातील मतदारांपर्यंत आमच्या बीएलओ मार्फत, आमच्या बूथप्रमुखांमार्फत गावागावातील मतदारांपर्यंत हा जाहीरनामा आम्ही पोहोचवत आहोत आणि या जाहीरनाम्यावर विश्वास ठेवूनच या देशामध्ये काँग्रेस.
शेतकऱ्यांचा जो महत्वाचा नेहमीचा प्रश्न आहे की शेतमालाला हमी भाव, इंडियाची सरकार आपल्या जाहीरनाम्यात या हमी भावाची गॅरंटी घेत आहे. जो हमी भाव निश्चित होईल त्याच हमी भावात त्यांचं जे पीक आहे, वाहन आहे, ते विकल्या जाईल याची गॅरंटी या जाहीरनाम्यात आहे.
इतिहास या देशात घडवला मनमोहन सिंगांनी. महाराष्ट्राने तीनदा कर्जमाफी अनुभवली. एक बॅरिस्टर अतुले साहेबांच्या वेळेस, दुसरा इतिहास असा या देशात घडला की 0% व्याज दर, बिनव्याजी कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम काँग्रेसच्या सरकारने केलेलं आहे, हे माझ्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो. आणि याही वेळेस आम्ही एक कर्जमाफीचा आयोग प्रत्येक राज्यात नेमणार आणि त्या आयोगाच्या शिफारशीनुसार तिथली पिकांची परिस्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती, कर्जाची परिस्थिती पाहून त्या आयोगाच्या शिफारशीनुसार कर्जमाफी करणार. प्रत्येक राज्यासाठी एक स्वतंत्र कायमस्वरूपी आयोग, कर्ज आयोग, कर्ज माफ करणारा आयोग आम्ही राज्यावर नेमणार, असा आमचा इंडियाचा महाविकास आघाडीचा हा जाहीरनामा आहे. हमी भावाची गॅरंटी आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मोदी सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्हाला आपली परिस्थिती माहित आहे. दूध दुभतं, तूप असेल, ताक असेल, लोणी असेल, म्हणजे हे जे शेतीला पूरक व्यवसाय आहे, या कुठल्याही व्यवसायात काँग्रेसच्या सरकारमध्ये कधीच जीएसटी नावाचा प्रकार नव्हता. मात्र मोदी साहेबांनी त्यावरही जीएसटी लावला. म्हणजे आम्हाला त्याची भीती वाटते की आमचे ड्रायव्हर चालक आहेत आमचे, ते सुद्धा तुमच्या नाकावर मीटर लावून जीएसटी लावते किंवा माझ्या एरियात तुम्ही ऑक्सिजन घेता तर एवढं मीटर नाही, एवढं ऑक्सिजनची जीएसटी भरता, अशी परिस्थिती या देशात निर्माण झाली. तर म्हणून हे जे शेतकरी आणि जोडधंद्यासंबंधीचे जेवढेही उद्योग राहतील ते जीएसटी मुक्त राहतील, याही पद्धतीचं आमचं आश्वासन या इंडियाच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. शेतकऱ्यांसाठी, देश घडवणाऱ्या या शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत उपयुक्त असा जाहीरनामा आहे.
आणि त्यांच्यासाठी यामध्ये महालक्ष्मी योजना, जी प्रत्येक गरीब घरामधल्या महिलेला दरवर्षी 1 लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे, की ज्या महिला आता सध्या आर्थिक दुर्बलतेचा सामना करतायत त्यांच्यासाठी ते मदत म्हणून असेल. त्यानंतर देशातील निम्म्या लोकसंख्येला पूर्ण अधिकार, म्हणजे ज्याही नोकऱ्या किंवा केंद्र शासनाच्या ज्याही योजना आहेत तिथे 50% महिलांना आरक्षण असणार आहे. त्यानंतर महिला शक्तीचा आधार म्हणून संपूर्ण गावामध्ये ज्या आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका आहेत किंवा खिचडीच्या मिड डे मील शिकवणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या संपूर्ण गावासाठी काम करतात, त्यांच्या वेतनामध्ये वाढ इथे होणार आहे. आणि
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो.
akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.